तुम्हाला देखील उन्हाळ्यामध्ये वारंवार पित्ताचा त्रास होतो का? तर ज्यांना कोणाला उन्हाळ्यामध्ये पित्ताचा त्रास होतो त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर उन्हाळा म्हटलं की आपण बाहेरून बरेच वेगवेगळे प्रकारचे सिरप घेऊन येतो आणि त्याचे सरबत घरच्या घरी तयार करतो. तर असाच एक आगळा वेगळा आणि घरगुती पद्धतीने तयार केलेला कोकमचा सरबत आज आपण पाहणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे कोकमचं आगळ देखील आज आपण घरगुती पद्धतीने कसं तयार करायचं ते पाहूयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला लागणार आहे एक भांडं. यामध्ये आपल्याला 1 कप कोकम घ्यायचा आहे. तर कोकम इथे वापरताना फ्रेश वापरायचा, म्हणजे तयार होणारं जे सिरप आहे ते देखील छान टेस्टी होतं. आता हे आपल्याला भिजत घालायचे, त्यासाठी इथे मी गरम पाण्याचा वापर केलेला आहे. सेम कपने 1 कप पाणी यामध्ये मी घालून घेतलंय आणि साधारण 2 ते 3 तास आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. रात्रभर भिजवलं तरी काही हरकत नाहीये. इथे 3 तासानंतर तुम्ही पाहू शकता छान असं कोकम भिजलेलं आहे आणि पाण्याला कलर देखील फारच सुंदर आलेला आहे. परफेक्ट इथे आपलं कोकम भिजलेलं आहे. आता काय करायचं आहे, हे आपल्याला मिक्सर जारमध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथे माझ्याजवळ छोटा मिक्सर जार आहे, त्यामुळे इथे मी फक्त कोकमच घालून घेतेय. मोठा मिक्सर जार जर तुम्ही घेणार असाल तर एका बॅचमध्ये तुम्ही हे सगळं कोकम एका वेळेसच वाटून घेऊ शकता. मी इथे छोटा घेतलेला आहे, त्यामुळे 2 बॅचेसमध्ये वाटून घेणार आहे. गरज वाटली तरच आपल्याला यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी वापरत असताना आपण जे कोकम भिजत ठेवलेलं होतं हे पाणी, हेच पाणी आपल्याला वापरायचं आहे आणि बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. जमेल तितकी बारीक इथे मी पेस्ट करून घेतलेली आहे आणि मला थोडंफार पाणी लागलं तर तेच पाणी यामध्ये मी वापरलेलं आहे. इथे पाहू शकता या पद्धतीने पेस्ट केली आहे. याच पद्धतीने मी सगळी पेस्ट काढून घेतलेली आहे या भांड्यामध्ये. तर पाहू शकता छान अशी बारीक इथे पेस्ट झालेली आहे. आता काय करायचंय, आता आपल्याला लागणार आहे एक कढई. तर इथे तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता, नॉनस्टिक घेतलं तरी काही हरकत नाहीये. यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे 1 कप पाणी. तर ज्या कपने आपण आमसूल घेतलेला आहे त्याच कपने सेम कपने मी पाणी घालून घेतलेलं आहे आणि सेम कपने 1 कप साखर घालून घेतलेली आहे. म्हणजे आमसूल, पाणी आणि साखर याचं समप्रमाण मी घेतलेलं आहे. आता हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण जी कोकमची पेस्ट करून ठेवलेली होती ती घालून घ्यायची आहे. तर सगळी पेस्ट यामध्ये मी घालून घेतली. इथे जे मी प्रमाण सांगितलेलं आहे त्या प्रमाणामध्ये जे तयार होणारं सिरप आहे ते तुम्ही अगदी उन्हाळाभर स्टोअर करून ठेवू शकता. तर आता हे छान असं मिक्स करून झालंय. आता ही कढई आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायची आहे. आता स्टार्टिंगला इथे मी मोठा गॅस केलेला आहे आणि मिश्रण थोडंसं छान असं मिक्स करून घेतलंय. जसजसं हे मिश्रण थोडंफार गरम होत आलं की यामध्ये इथे मी एक आल्याचा तुकडा जो बारीक असा चिरून यामध्ये घालून घेतेय. तुम्हाला हवं तर तुम्ही इथे किसणीने किसून देखील घालून घेऊ शकता.
तर आता आलं घालून झालं की यामध्ये मी काही पुदिन्याची पाने घालून घेणार आहे, ती देखील बारीक अशी चिरून घालून घेतीये. म्हणजे एकाच वेळेस आपण हे जे मिश्रणामध्ये घालून घेतलं तर जेव्हा आपल्याला सरबत करायचं आहे प्रत्येक वेळेस आपल्याला आलं किंवा पुदिना याची गरज पडणार नाही, त्यामुळे यामध्येच मी घालून घेतीये. प्रत्येक वेळेस आपल्या घरात पुदिन्याची पानं किंवा आलं असतात असं नसतं, जेव्हा कधी असेल तेव्हा या पद्धतीने सिरप तयार करून ठेवायचं. यामध्ये मी 1 चमचा काळं मीठ घालून घेतले. रेग्युलर साधं मीठ आपलं जे आहे ते अर्धा चमचा घालून घेतला, 1 चमचा जिरे पूड घालून घेतली आणि पाव चमचा यामध्ये मी काळी मिरी पूड घालून घेतलेली आहे. तर छान हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे आपल्याला छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि साधारण 15 ते 20 मिनटं हे मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता 15 मिनटं झाल्याच्या नंतर मिश्रण छान असं थिक झालेलं आहे. आता मी गॅस बंद करून हे मिश्रण थंड करून घेणार आहे. हे मिश्रण जसजसं थंड होत जाईल तसतसं ते आणखीनच थिक होत जातं. तर इथे पाहू शकता थंड झाल्याच्या नंतर ते आणखीनच थिक झालेलं आहे. तर आता काय करायचं आहे, आता हे आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि यावर आपल्याला एक चाळण ठेवून द्यायची आहे. चाळणीने चाळून घेतलं तर काय होईल, त्याचा जो चोथा आहे तो सेपरेट होईल आणि त्याचा जो गर आहे तो छान निघून जाईल. त्यामुळे चाळणीने चाळून घ्यायचे. म्हणजे जेव्हा कधी आपण मुलांना हा सरबत प्यायला दिला तर चोथा नसल्यामुळे ते छान आवडीने पितात, त्यामुळे इथे गाळूनच घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता सगळा सिरप इथे मी गाळून घेतला आहे आणि ह्याचा जो चोथा आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर असा चोथामध्ये आला की मुले पित नाहीत, त्यामुळे गाळणीने गाळूनच घ्यायचा आहे. जेवढा शक्य असेल तेवढा प्रेस करून आपल्याला ह्याचा छान असा गर देखील काढून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता परफेक्ट इथे आपला सिरप तयार झालेला आहे. दाटसरही छान असा झालेला आहे आणि कलरही फारच सुंदर आलेला आहे. तर असा हा फ्रेश ओरिजिनल घरच्या घरी तयार केलेला सिरप तुम्ही एअरटाईट कंटेनरमध्ये या उन्हाळ्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर आता हा आपण सर्व कसा करायचा, तर इथे आपल्याला ग्लास घ्यायचे आहेत आणि यामध्ये साधारण मी 2 चमचे सिरप घालून घेणार आहे. तर ग्लासवर डिपेंड आहे आणि चमच्यावर डिपेंड आहे, साधारण 2 ते 3 चमचे पुरेसे आहेत. मला 2च चमचे लागलेले आहेत या ग्लासानुसार आणि या चमच्यानुसार. तर 2 चमचे सिरप घालून घेतले आणि आवडीनुसार यामध्ये आईस क्यूब घालून घेणार आहे. तुम्हाला जर आईस क्यूब आवडत असतील तरच घालून घ्या, नाहीतर नाही घातले तरी चालेल. आणखीन हेल्दी करायचं असेल तर आईस क्यूब न घालता थंड माठातलं पाणी घालून घ्यायचं आहे. फ्रीजमधलं न घालता माठातलं पाणी वापरलं तर आणखीनच हा हेल्दी होऊन जाईल.
तर मस्त इथे मी माठातलं थंडगार पाणी यामध्ये मी घालून घेतलेलं आहे आणि इथे आपला कोकमचा सरबत तयार झालेला आहे. तर मस्त अगदी बाहेर मिळतो त्याच पद्धतीचा कोकमचा सरबत आपण घरच्या घरी तयार केलेला आहे. कलरही फारच सुंदर ओरिजिनल कलर आलेला आहे. तर मस्त इथे आपलं कोकमचं सरबत तयार झालेलं आहे. साधी सोपी कोकमच्या आगळाची देखील रेसिपी आहे आणि तितकीच सिंपल अशी कोकमच्या सरबतची रेसिपी आहे. तर या उन्हाळ्यामध्ये पित्त असो किंवा नसो तर हा कोकमचा सरबत एकदा नक्की ट्राय करा. बाहेरून विकतचा आणण्यापेक्षा हा घरगुती हेल्दी असा हा कोकमचा सरबत नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन साध्या सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.